शांताराम पाटील, तुम्ही केव्हा माझ्याकडे येता, तुम्ही आदरेचर मध्ये आज तुम्ही नाराज येतो.
हा शोभो हा नाराज एवढ्यामुळे हो की तो जो म्हणा साला एक गौरव, त्याने तब्येत जास्त सिरियस होई जायला हो.
हो, नाराज कशामुळे? हा, काय राव तुम्ही पेपर वाचता नाही, काही नाही, काही नाही तुम्ही.
बराचसा डॉक्टर दखाई घ्या, एक बी डॉक्टरना गुण लागणार नाही.
हा, अहो तुम्ही पेपर वाचत हो, पेपर वाचत ना, आपला बाजारात नवीन दवाखाना ओपन होणार.
हा अरे बापरे, नवीन दवाखाना.
हा, अहो नवीन दवाखाना ओपन होईल गाव कोणता जर आजार असो ना, या अजून पेशंट घरपर्यंत भेटतच नाही.
हा पेशंट घरपर्यंत. हा हो बापरे,
हा भाऊजी, तू देशील तेच म्हणता,
मग कवर सांगशात.
हे सांगतो ना वहिनी. मग मी
बापरे, लाग्या तो चेंडू चेंडू ठेवाले.
बालता पाप पेट बाकी तुम्ही
तो बोलता पुण्यात्री मला माहिती आहे. शोभो
वहिनी तब्येत चांगली ना?
वहिनी काय जाय तिला काय चांगली तब्येत आहे. हा
अहो मी कोणतं डॉक्टर असं ढोर डॉक्टर
हा डो हा ढोर डॉक्टर,
नाही, डोडरे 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 डॉक्टर.
डोडरे डॉक्टर.
हा,
आणि त्या डॉक्टरात एवढा मोठा डॉक्टर आपले कस काय भेटी नो?
अहो म्हणा क्लासमेट तो डॉक्टर.
हो बापरे,
हा, फोनवर काम वास.
हो बापरे, फोनवर.
हा,
आणि जर आता तुम्ही फोन करा ते.
लगेच डॉक्टर गाडी काढते ही लागते.
हो म्हणा बापरे, लावा बरं फोन.
हा, तेवढी आपली क्रेडिट आहे.
हा हा लावा बरं फोन.
हॅलो हॅलो, अहो धोंडे डॉक्टर,
हा हो बापरे, हो म्हणा.
लगेच रिंग, लगेच रिंग.
हेलो,
हा
हा,
नानावती हॉस्पिटल आ रहे हूँ, लीलावती हॉस्पिटल जा रहे हूँ, जे जे हॉस्पिटल आ रहे हूँ.
बापरे,
मेरे बाप, अरे किधर किधर, अरे.
हा अरे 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 का हो तो गौरव राहीत घ्या हो बहीण त्याने.
पेशंट कोणतं, पेशंट कोणते? आया आया आता पेशंट किती मुळे बोलतात
बापरे, आई असं होस त्यामुळे देखा हो शिवाभो, आज आठ दिन होईग्यात जुवान चड्डीमान चड्डीमा हाक आपला पोटमान पोटमा हागी राहिना.
आणि पेशंट आहे का? काय देखतच नाही.
हा
तुम्ही चिंता करा ना, आपले डॉक्टर येतात. अरे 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 अरे,
देखा हो देखा हो, मनीषने असा कुत्राना माहित जातच त्या. हा
तुम्ही चिंता ना करा, चिंता ना करा.
हा हा हॅलो, हो बापरे,
हॅलो, अहो धोंडे डॉक्टर,
बापरे डोडरे डॉक्टर,
रिंग पुणे रिंग पुणे रिंग.
बापरे फोन नाही.
हा.
ए, ए, डॉक्टर, ए, डॉक्टर बापरे आहे.
अहो अहो त्याचा पहिला कोर्स आहे.
अहो कोर्स करेल का? नमस्कार डॉक्टर साहेब.
हो नमस्कार.
डॉक्टर साहेब, डोडरे डॉक्टर तुम्हीच का?
हो हा आम्हीच आहे.
हे बघा, हा माझा साला आहे.
हो तुमचा शिला आहे.
शि शिला नाही, साला साला.
हा साला कोणाचा रांडूकर या?
हा, अहो पेशंट डॉक्टर साहेब ते.
पेशंट आहे.
हा,
ते मोहे मागे राहते, तुम्ही ऐकूस म्हणून त्यांनी मागे मशीन बसायची.
मशीन
मागे दोन मशीन बसारेल का? हा हा
तुम्ही डॉक्टर आहे?
नाही, डोर सारणार आहे ना.
अहो तसं नाही, तुम्ही डॉक्टर आहे ना?
हा हो डॉक्टर आहे ना.
मग उठून उभे राहा ना, उठून उभे राहा.
उठ. हा आका आपलं तेवढंच आहे.
हो. हा,
हाईट नाही आपल्या तेवढीच आहे.
डॉक्टर साहेब, हे बघा.
हा
इकडे पहा ना,
तुम्ही जावा ना
ए, अरे अरे का हो? अरे तब्येत तिकडे सिरियस झाली.
इकडे.
पेशंट, हे पेशंट आहे.
आपण माणसं पाहत नाही, आपण लेडीज पाहतो, लेडीज पाहतो आपण.
हा बापरे,
आपण माणसं पाहत नाही, नाही माणसं लेडीज पाहतो.
जेंट्स जेंट्स नाही पाहत, लेडीज. आणि जेंट्स कोण पाहत?
आमच्या वर्ष सिस्टर आहे ना.
तुम्ही फक्त लेडीज स्पेशलिस्ट.
हो तुम्ही धावा ना.
अहो इकडे पहा ना,
नाही
बहीण नाव का मग आपलेस काय माहिती बाप. अहो डॉक्टर साहेब, हा तुम्ही आणि मग हे पेशंट पाहणारी कोण आहे?
हा आमचे वर्ष सिस्टर आहे ना.
ते कुठे आहे आता?
दवाखाना मोठा आहे हो, वरची सिस्टर आहे ना,
हा,
हा वर्ष सिस्टर आहे ना.
आवाज द्या.
कुठे आहे ते?
माझी गिरायक गर्दी ना. नाही पेशंट पाहते पेशंट.
अहो तुम्ही इकडे पहा ना पहिले.
तुम्ही धावा ना.
अहो त्या सिस्टरला आवाज द्या, सिस्टरला आवाज द्या.
हा मी आवाज देऊ का?
हा.
आओ सिस्टर.
डॉक्टर मला बोलवलं, काय झालं?
पेशंट आहे हे.
हो हो डॉक्टर, मी पेशंट नाही.
तुमचं नाही दुखत?
हा नाही नाही नाही,
तुमचं दुखत नाही? आ, पाणी गळत असेल ना डोळ्याचं?
कशाच नाही, चांगले माझे डोळे.
डोळ्यातून बी गळत नाही, खालून गळत असेल, नाकातून, सर्दी वगैरे?
नाही. हॅलो, नाही नाही नाही.
अगोदर गळायचं का?
हा हा बंद झालं.
आता बंद झालं, फॅक्टरीच बंद झाली वाटत ती.
अहो नाक, हा हा हे बघा, हा माझा साला आहे.
हा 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 काय झालं? हा मेला आहे.
येणारी जिवंत आहे.
अहो इकडे पहा, इकडे इकडे.
अरे याला आवरा रे काका सोन.
अहो लेडीज दिसली म्हणजे असं वळवूनच जातो तो.
हे बघा, हा माझा साला तब्येत खूप सिरियस आहे.
हा हा टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. आता तर आता दुरुस्त करणार आम्ही.
हा
हा लगेच दुरुस्त करणार, टेन्शन घेऊ नका.
हा
आमच्या दवाखान्यात कसे कसे पेशंट येतात, पण एक बी पेशंट वापस जात नाही.
हा हे हा
बिगर ट्रीटमेंटचं वापस जात नाही.
हा
ट्रीटमेंट झाल्याशिवाय राहत नाही.
हा हा.
हा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, लवकरात लवकर तुमच्या हातात आम्ही डेड बॉडी देणार आहात.
ते ओ बापरे, डेड बॉडी दे ना.
आपलं ट्रीटमेंट करून देणार, ट्रीटमेंट.
डॉक्टर साहेब पहा लवकर, फार तब्येत सिरियस झालेली आहे.
अहो टेन्शन घेऊ नका, सांगितलं ना. अहो आमच्या दवाखान्यात कसे कसे पेशंट येतात.
हा.
मागं मागे एक पेशंट आला होता ऍक्सिडेंटचं.
ऍक्सिडेंटचं.
हा, पाय मुरगळलेला होता.
मुरगाळलेला पाय.
हा, ते बोंबलत बोंबलत आलं आमच्या आमच्या दवाखान्यात आलं, जोर जोराने बोंबलायला लागलं.
हा. हा.
मी त्यांना सांगितलं, म्हटलं कमी पावडर, हा कम पावडर, याला आत घ्या.
का पावडर? हा.
आत घेतलं आणि जास्ती बोंबा मारायला लागलं.
हा.
ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं.
पाय मुरगळेल, ऑपरेशन थिएटर.
हो हा, मग तर काय काही नाही, पाहू चेकअप करून.
हा.
जास्ती बोंबा मारतो, मला वाटलं जास्ती प्रॉब्लेम आहे, परंतु पाय मुरगळलेला होता. अजून बोंबा मारायला लागला, पाय कापून टाकला.